घन घन माला नभी घन घन माला नभी एका रमणा मोदक उभवून मयुरा पिसारा. एका रमणा मोदक उभवून मयुरा पिसारा. घन घन माला नभी कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी कच्यात घुमवी धुंद बासुरी एका राणीत सुखद येतो गोरा अंगाला, गोरा अंगाला. घन घन माला नभी कोसळती धारा.
सावधान.
सावधान म्हणतोय.
तुझी मात वेगळा. अरे वा, काय वाटलं गरुडा, तुझी काही बाप रे बाप, असा बेकार होय चंडी देवा बापरे बाबा, याच मार्ग याच मार्ग.
बंधू गेला, बंधूची मानलेली भगिनी गेली. वारे वा वैऱ्यानो, प्रतिकार केला, वैरी म्हणून उभा राहिला. कुठेही जा ए फणंद्रा, कोणत्याही विवरात जाऊन दडा देऊन बस. त्या ठिकाणी येईल, विवरात जाऊन बाहेर काढेल.
आहा!
ह्या झालेले हो तेव्हा मी या कुठली करतो.
कुठले? ह्या वाईट वरते करा, मगे ऐका घेताला.
नको ऐका घेता का म्हणे उन्हान कान दडय ना.
सगळ्या झाकून ठेवल्या आणि साथ घातलो काय काय ऐका घेणार नाही.
आता काय जास्त बोला नको, वाटतं महिन्यात काही हे करत नाही, मी कुठली करतो.
हा किती? चला आता चला, निजा निजा निजा, चला. मी तुमका झाकून ठेवतोय,
काय
झाकून ठेवतो.
झाकून द्यायचं म्हणजे मी कोमो काय
कोंबो ना थंडी लागता मा,
मग पांघरून घालत असा सांग.
थंडीन कुडकुडशात उन्हान झाक.
बायले बायले कितकी काळजी व्हायची बघ.
होय तर माझोच घाऊ तू.
हो बघता कधी एकदा ढकलत.
नाही गे बाई, मी असा होणार काय नाही. काय
या माका एक सांग, या माका या थंडीच्या बंदोबस्ताक पांघरून घातलं काय मेल्ल्या मड्यार माजर पाठवलं?
ऐका नकोचा बडबडीत राहू नका. आता तुमचो सोरो बंद झालो, राजाने सांगितले सोरो घेता कामा नाही.
अगो सोनं पण झालो आणि माझं हालत झाली हा.
त्याच सांगतोय मी, सोरो बंद झाल्यामुळे तुमका न्हीद लागणार आहे. हैचा तोंडावरसून घेऊन न्हिदल्या तर न्हीच बरी लागते.
कुठली घर
कुठली ग? ह्या बघा सांगान ठेवता तुमका, गपचूप निजा, गडबड गोंधळ करीत राहू नका.
काय का हो माझी एक तर जीव झालो हैराण, त्यातल्या त्यात माझ्या पदरात पाणी नसला काय माका उकला उकल लागता, काळीज माझा धडधडता.
मग या खडे काळी धडधडता
ती एका छाती फोडतो होय माझी काय कसा का
ओढू काय होया नको भूतू.
आता काय असा काय नाही आता दाखव तुका, दाखव दाखव गो.
तसा
असल्या जीवन काय करीन तुका माहिती नाही माझा अजून, मी अजून सुरुवात करूक नाही हो.
नको वगीच्या त्या वगी हाडांका जोर देऊ नका, शिरे तनतनले.
काय माझं कुठली घर
आरडात रावतलो दिसतो, आरडात रावतलो. बरा काय सांगाकच नको तुमका.
खाऊन खाऊन नुसता कोंबडे सारख्या सोजीर कसा झाला.
हा? आणि ह्याचा खाता तुझ्या जीवाक लागला नाही म्हणून तुझ्या हाडाची काढा झाली. हा? अरे वाय समाधानान खा भया, ह्या खाय, हाड घाल, हाड घाल.
माझ्या माझ्या हाडार जाऊ नको, तिया फुगलोय होणार वगैरे जास्त बडाया मारू नको.
कित्या कित्या
ह्यो फुगो कधीतरी फुटतो.
नाही फुटत. हय ती हाडा जातली कडकडान पोडा. हय तो तिया जरा जप जरा जीवाक.
जाता काय मरू नको थंय वगी.
ह्या बघा आता घरात माकाच काम करू गया, हय शता दिले काय माकाच काम करू गया. मी या दमलेला असय, वगी गडबड गोंधळ करशात, घोरेत बिरेत रवशात.
होय तर दमला काय घाम थोडं ओतलो काय काय ह्याच्या घामान माझा धोतर
मगे माका माका काय आता निजा वगी, निजा वगी आपतो बडा बडा निस्ते करीत रावतले बडा बडा.
अगं हे आता मी
अरे देवा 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 देवा. रे.
हो.
हो.
आजूबाजू बघून राह नीट.
हा.
हेरशी काय नाही गो.
काय झाला?
वागूट बिगुट येत तर तुझी उचली उचली तर माका भय दिसता.
वागूट? माका तुम्ही सांगा, तुमका वाटता वागूट माका उचलून व्हरात असा?
काय बाकी बरोबर बोलला.
बरोबर ना?
कारण वागूट घाणीच्या गजालीक जायत.
बडा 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 करीत राहतो. न्हिदना नाही काय नाही. आणि खोऱ्यात जाऊ नका बाकी.
हो. घोरे उतराय मिया नाही.
हा.
भोशे चलाय वाईट शकता ती आता.
मिया.
तेव्हा वाईट तोंड उघडा ठेवू नको कित्या.
हा.
गुरग्याचो कुत्रो वाट बघीत हा.
गुरग्याचो कुत्रो जर हडे इलो, डोके मोडून घालताय काय नाही, गुरग्या खातीर पहिलो. खडे कुठली गुरग्यान केली काय होय? मरानी त्या गुरग्याक, आम्ही आपली गपचूप न्हिजाया. हो. थंडी बाई जाम पडली.
चालो सत्यानाश तो. कसली बायल असता. हो बाबा, मरा निलो हा जीव टाकू. डोळो वाईट. काय रे देवा, ह्या कसा रे ठेवलं ती? आता नाटकं करता ही अशी भोशी होती. म्हणजे खंयसून मिया निघता का म्हणे, मिया मरा होय. एक तर सोरो नाही आणि माका तळमळणी लागता. आता डोळ लागावता कपाला नाही दांडो मारले तर बघितलं.
हो, गप रावतात काय नाही? सांगलंय की पदराक काय नाही, न्हीद लागला तर गपचूप न्हिजाव ना. ठका बडबडीत रावतात. माकाय न्हीद नाही आणि आपणाकाय न्हीद नाही रे. ए, काय चालता काय तुमका? वाईट रावा, वाईट रावा, काय चालता तर बघताय, न्हिदा तरी.
ओ
हलू नको.
ना ओ चिमुड्या बघ कसे करता. अरे बाबा रे देवा,
घाबरण्याचं कारण घाबरू नका गो.
अरे आम्ही तुझा काय केलं?
मी एकदा माझ्या जीवाला घाबरलोय.
आमच्या ओ कारभारानं उठा, ओ कारभारानं उठा, ओ कारभारानं उठा, उठा, उठा.
सांगा का अरे वासोस
हकडे हकडे. ओ पहिला ह्या तरी काढा. ओ ओके बाय, भियले एका बगल्याने भियले.
तुका सांगले वगीत खा खा खाऊ नको, तशी आवळ घालत
नाही नाही नाही, हा नावर घालतो.
अशेक नुसता खात आणि आवळ घालत.
ओ
तोंडार माझ्या थुकताय काय
नागो बाबा, नागो बाबा.
काय ते आता शाप फुलवाचा शिल्लक राहत.
नाही नाही, ओ नागो बाबा इलो.
ओ काहीतरी सांगा नको.
काय काय
नागोबा आमच्याकडे वर्षान एकदा नागपंचमीक आणि कायम तो तिनसान तो मी या.
बरं.
आणखी नागोबा खयलो हाडलं
ओ तो न्हय, नागपंचमी निमित्त तो इलो. हकडे या, हकडे या नागोबे, हकडे या. तो बघा, तो बघा. ए बाबा ए.
कोण मारू नको,
नाही नाही नाही,
घाबरू नका, घाबरू नका.
आडव्याचे. अरे देवा, ओ
अरे गप्प झाले.
कानाकडे खेका बोमाट बहुतेक
त्या बरं ऐकल्यास.
आशीर्वाद
मी आहे पाया पडते, मी आहे पाया पडते, पाया पडते.
माझी तरी कृपा कर.
तुमच्यावर माझी कृपा असणार, पण आता आधी माझ्यावर तुम्ही करा.
हा
तिया देव आमचो, आम्ही देव ना पुट्टू तुका, पण तिया सगळा सांग आमच्या झोपडेत किती
कारण आहे, जागा हवी आहे, जागा हवी आहे.
काय झाला त्या चुकलंय, वाट चुकलंय. अरे आमका तुमचं तशी रवाक जागा नाही आणि तुका खडे दिवची.
ये
ही घरापुरती इतकीच असा आमची, ही इकुची नाही.
यातच मला जरा जागा द्या, लपण्यासाठी जागा हवी आहे, लपण्यासाठी.
काय
काळ माझ्या मागे लागलाय, काळ मला संपविण्यासाठी येतोय.
माझ्या देवाच्या पाठी काय कोण तो, कोण तो?
ऐकायचंय काय करणार?
नाव सांग, सांग, फक्त नाव सांग, कोण तो?
ऐका, दुसरा तिसरा कोणी नसून गरुड होय,
चला ह्या वाट्यान घरात जाऊया. तरी आपटा नका, ह्या वाट्यान घरात जाऊया.
घरातच असेल, घरात जातले.
त्या नको, त्या गरुडाचे गजाली नको. चला चला जाऊया, मी पळाया काय?
ए! काय झालं?
या दुसरा बीळ पाळताय.
म्हणजे?
अरे तिया गरुड उठले आणि माझो धूर बाहेर पडलो.
काय?
नको बाबा.
घाबरण्याचं कारण नाही. तुम्ही जर माझं रक्षण केलं,
तुझ्या मी या पाया पडतोय, माझ्यावर उपकार कर. ती हयसून जर तो जर पाका फुलय हय ये तर माका पाका मुळा घालतो.
चिंता करू नका, तुमचं रक्षण करणार आहे. जर का तुम्ही माझं रक्षण केलं असेल, तुमचं रक्षण तुमचे राजकर्ते करणार आहे. चिंता करण्याची गरज नाही.
खरा सांगतो.
शब्द आहे माझा.
आमका काय लावता नाही मा.
तुमच्या जीवनाचं सोनं होणार आहे.
आता देव असे म्हणून तुका मी असे जागा एका ठेवूया घडे गो.
खंयसर आता हेका थेयतलं होती ती बेळा सगळी पुरून टाकले.
हा.
इसका इसका इसका
इकडे इकडे या ना.
जमताना मा.
होय, चिंता करू नका.
जा जा जा, जाता जाता जाता, शेपडी दिसता, शेपडी दिसता. गेलो गेलो, बिळात गेलो, बिळात गेलो.
व्हायचं आणखी व्हायचं.
आणखी वाईट जा बाबा. हा.
आता मग तो रावती या.
आता मी
आता बघतोय कोण येता तो.